ॐ श्री परमात्मने नमः. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंतया राघवाचा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपती, श्रीरामचंद्र पूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. 16 तारखेला गंगा दशहरा आहे आणि याच निमित्ताने gangalahari पठणाचा उपक्रम सुरू केला. त्याबरोबरच त्याची विवरण करण्याची संधी मला मिळाली आणि पहिल्यांदाच आध्यात्मिक विवरण करण्याचं काम करत आहे. ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणतात, जसं बाळ बोबडं बोललं तरी आई ते समजते, कौतुकाने जवळ करते, तसं माझं बोलणंही आपण सर्वांनी समजून घ्यावं. त्यात काही चूक झाली तर क्षमा करावी. gangalahari. gangalahari या स्तोत्राचे रचनाकार म्हणजे जगन्नाथ पंडित. त्यांचा जन्म इसवी सन 1550मध्ये आंध्रामधील वेंगिनाडी या गावामध्ये झाला. आईचं नाव होतं लक्ष्मीबाई आणि वडिलांचं नाव होतं पेरूभट्ट. लहान वयातच हे अतिशय बुद्धिमान होते, त्यामुळे लहान वयातच संस्कृत भाषेचा अभ्यास केला आणि ते संस्कृत भाषेचे पंडित झाले. त्यांचे लग्नही लहानपणीच झाले. त्यांची पत्नी भामिनी ही सुद्धा रसिक आणि विदुषी निघाली, पण ती लवकरच गेली. तिच्या स्मरणार्थ त्यांनी भामिनी विलास हे काव्य रचलं आणि हे काव्यसुद्धा आजही प्रचलित आहे. पुढे त्यांनी अनेक काव्य रचली, मात्र आपल्या काव्याला, आपल्या कवितेला, आपल्या कौशल्येला योग्य तसा वाव नाही मिळत किंवा कौतुक होत नाही असे त्यांना वाटले. कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये असं कौतुक त्यांचं झालं नाही आणि त्यामुळे आपली प्रगती व्हावी, आपल्याला वाव मिळावा यासाठी, या हेतूने ते उत्तरेला गेले. उत्तरेला ते जयपूरचे राजा भगवानदास त्याच्याकडे गेले. तिथे त्यांना आश्रय मिळाला. तिथे अनेकदा विद्वानांच्या सभा होत, शास्त्रार्थ होत आणि या शास्त्रार्थामध्ये जगन्नाथही भाग घेत.
आणि याच ठिकाणी त्यांनी अनेक विजय मिळवले आणि त्यांची कीर्ती सर्व दिशेला घुमू लागली. आणि त्यांची कीर्ती अकबराच्या दरबारात अकबराच्या कानी पडली आणि अकबराला आधीच धार्मिक वादांची हौस म्हणून त्याने आपल्या कारभारांना सांगितलं आणि जगन्नाथाला बोलून घेतलं. अकबराने त्याला सगळं काही देऊ केलं, छान छान वस्त्रे, अलंकार सर्व काही देऊ केलं आणि त्याला आश्रय दिला. तर होतं असं, जयपूरचा राजा जो भगवानदास, त्याची बहीण होती भानुमती आणि ही भानुमती राजा अकबराची पत्नी होती. त्या भानुमतीपासून राजा अकबराला एक मुलगी झाली जिचं नावही भामिनी होतं. तिला लवंगी असंही म्हटलेलं आहे, पण तिचं नाव भामिनी होतं. आणि या भामिनीला संस्कृत शिकवण्याचं काम अकबराने जगन्नाथ पंडिताला दिलं. त्यावेळेस या शिष्येवर त्यांचं प्रेम बसलं. जगन्नाथाने जेवढी काव्य केली त्यावेळेस एकदा राजाने त्याला अनेक पुरस्कार देऊ केले. त्यावेळेस त्याने राजाकडे भामिनीसाठी मागणी घातली आणि भामिनीशी विवाह केला. राजालाही आनंद झाला. मात्र लवंगी म्हणजेच भामिनी ही यवनाची मुलगी. जरी भानुमती ही जयपूरच्या राजाची बहीण असली तरी मूळ ती मुसलमान. त्यामुळे जगन्नाथाचा छळ अनेकांनी सुरू केला आणि या छळाला, या त्रासाला कंटाळून जगन्नाथ आपली पत्नी भामिनी यांच्यासह काशीला आले. काशीला आले ते आत्मवीरेश्वराच्या घाटावर आणि याच घाटाला आज जगन्नाथ घाट असं म्हणतात, ते त्यांच्या नावावरूनच. याला एकूण 52 पायऱ्या आहेत आणि येथेच त्यांनी gangalahari रचले आणि त्याचं पारायणसुद्धा केलं. 52 पायऱ्या. gangalahari या स्तोत्रामध्ये एकूण 52 श्लोक येतात. असं आहे की लोकांच्या त्रासाला कंटाळून आईच्या कुशीमध्ये जावं, जसं सीतेने आईची कुशी मागितली तसं जगन्नाथाने गंगेची कुशी मागितली. गंगालहरीची भक्तिभावाने पारायण केली. एकेका श्लोकाबरोबर गंगेचं पाणी एक एक पायरी वर चढत आले आणि या दोघांना स्पर्शाने पावन करून सदेह वाहून घेतले. गंगेने आपल्या पोटात घेतले, कुशीत घेतले. अशी ही gangalahari आपल्या सर्वांना पावन करणारी, पवित्र करणारी अशी आहे.
तर हे जे मूळ काव्य आहे ते आहे संस्कृतमध्ये आणि त्याचंच मराठी रूपांतरण केलं आहे वामन पंडित यांनी. वामन पंडितांनी अनेक काव्यांचे मराठीत अनुवाद केले. या काव्यामध्ये अनेक वृत्त येतात. प्रथम 48 श्लोकामध्ये शिखरणी हे वृत्त आहे, नंतर पृथ्वी, शार्दूल विक्रीडित असे अनेक वृत्त आहेत. तर या श्लोकांचा त्या त्या वृत्तासह मराठीमध्ये समश्लोकी अनुवाद वामन पंडितांनी केला. आपण मूळ संस्कृत श्लोक वाचतोच, पण गंगालहरीचा हा अनुवाद जो वामन पंडितांनी केला त्याचाही आपल्याला परिचय होईल या दृष्टीने मी प्रत्येक श्लोकाचं विवरण करण्याआधी वामन पंडितांनी जो अनुवाद केला आहे तो सांगेल आणि मग नंतर आपण त्या त्या श्लोकाचा अर्थ बघू. जगन्नाथाची ही श्रवण मधुरा कोमलपदा, कृती पश्चात्तप्तां सततची असे पुण्यगतिदा, जगी वाहे गंगा यदवधि सुधा श्वेत सलिला, न भीती नाशाची तदवधि या काव्यकृतीला. असे ल गो विंझे यांनी जगन्नाथाच्या या गङ्गालहरी काव्याची शिखरणी वृत्तामध्ये केलेली एक प्रार्थना आहे, ती आत्ता मी म्हटली. यापुढे रोज 6 श्लोक याप्रमाणे आपण श्लोक समजून घेणार आहोत. सुरुवात करूया पहिल्या श्लोकापासून. तर पहिला श्लोक आहे समृद्धम सौभाग्यम सकल वसुधाया किमपितन. संस्कृतमध्ये आहे, त्याचं मराठी भाषांतर आहे अशेषाभूतीचे विपुलतर सौभाग्य मिरवी, जगाते लीलेने करी शिवतया भूती पदवी, श्रुतींची तत्वोक्ती सुकृत विबुधांचेच अथवा, सुधाबंधू तुझे सलिल अमुचा नासु अशिवा. तर गंगा नदीला केलेली प्रार्थना आहे. त्रासाला लोकांना कंटाळून आपल्यातला ताप नष्ट करण्यासाठी जगन्नाथ पंडित हे काव्य रचतात. हे गंगा नदी, तुझे हे जे पाणी आहे ते सगळ्या पृथ्वीचं सौभाग्य आहे, समृद्ध आहे. शंकरांनी अनेक लीला केल्या आणि त्यापैकी एक श्रेष्ठ अशी लीला म्हणजे तुला पृथ्वीवर आणलं. ही जी लीला आहे ती सगळ्यात मोठ्या भूषणाप्रमाणे आहे. तूच वेदांचे सार किंवा देवांच्या पुण्याचे साकार रूपच आहे आणि अमृताचे बंधू असलेलं तुझं जल आमच्या पापाचा नाश करो. आता बघा, इथे सगळ्यात पहिले जो शब्द येतो तो आहे समृद्ध.
तर समृद्ध या शब्दाचा अर्थ किंवा सौभाग्य या शब्दाचा अर्थ आपण धनधान्याने समृद्ध असं म्हणतो. तर गंगा नदीमुळे अनेक ठिकाणी झाडं, वेली, फुलं, फळं येतात. या दृष्टीनेही समृद्ध या शब्दाचा अर्थ असू शकतो. किंवा गंगा जी नदी आहे तिचा मूळ उगम सांगितला आहे विष्णूच्या पायापासून, विष्णुपदापासून तिचा उगम सांगितला आहे. आणि विष्णुपद कोण चेपत असते तर लक्ष्मी. त्यामुळे लक्ष्मीचा स्पर्श होऊन अतिशय समृद्ध असलेलं हे पाणी हे पृथ्वीतलावर आलं. आणि दुसरी एक उपमा इथे वापरली आहे ती अशी की अमृतबंधू. तर अमृत मंथनाच्या वेळे चंद्रमा निर्माण झाला म्हणून, आणि तो चंद्रमा कुठे आहे तर शंकराच्या डोक्यावर. आणि या चंद्रमाचा स्पर्श झाल्यामुळे ते जलसुद्धा अमृताचे बंधू झाले आहे जणू, असे वर्णन जगन्नाथ पंडितांनी केलेले आहे. आणि असं हे तुझं अमृताचे बंधू असलेलं तुझं हे पाणी आमच्या पापाचा नाश करो असं जगन्नाथ पंडित म्हणतात. आता हे पाणी किती पवित्र आहे, किती पुण्यवान आहे, किती पापहरण करणार आहे हे ते दुसऱ्या श्लोकात सांगतात. ते असं, दरिद्रांच्या दैन्या मलिन हृदयांच्या अघबला, हरी एक्या वारी त्वरित पडता नेत्र कमला, अविद्या वृक्षाचे हनन करी दीक्षा गुरुच हा, तुझा देऊ तोय प्रवह अमुते भूती निवहा. तुझ्या प्रवाहाचं एकदा पण दर्शन झालं ना तर आई, दरिद्रांचं जे दैन्य आहे, ते दारिद्र्य आहे आणि जे मलिन हृदय, ज्यांचं चित्त अतिशय मलिन आहे, ज्यांच्या चित्तात अनेक विकार आहेत, त्यांचे सुद्धा पाप हरण करतो. ज्याप्रमाणे आपण गुरुकडून दीक्षा घेतली की आपले पाप सर्व नष्ट होतात आणि आपली अविद्यासुद्धा नष्ट होते, त्याप्रमाणे तुझं हे पाणी अविद्येचे उच्छेदन करणारे आहे आणि तुझा हा प्रवाह आम्हाला श्री प्राप्त करून देऊ, म्हणजे समृद्धी, सौभाग्य प्राप्त करून देऊ. आता आमचं पाप तुझ्या छोट्या छोट्या लाटांनी, कदाचित आमचं पाप इतकं मोठं आहे की या छोट्या छोट्या लाटांनी कदाचित ते धुवून निघणार नाही. त्यामुळे पुढच्या श्लोकामध्ये एक सुंदर उपमा आणि सुंदर कथेचा भाग जगन्नाथ पंडितांनी मांडलेला आहे. ते म्हणतात, उदश्चन्मार्तंड स्फुट कपट हे रंब जननी.
त्याचं मराठी ट्रान्सलेशन, उदेला मात्सर्ये गजवदन माता स्वकपटे, कटाक्षाने पाहे तरी मनी महाक्रोध झगटे, अशा आविर्भावे पृथुल लहरी तुझ उठती, शिरी शंभूच्या त्या जनकलुषभंगूत निगती. आता असं आहे की गजवदन माता म्हणजे पार्वती, पार्वती सवती मत्सराने जणू काही उगवत्या सूर्यासारख्या लाल डोळ्यांनी तुझ्याकडे पाहते की शंकराने कायमच हिला धारण केलेलं आहे आणि शंकराचा स्पर्श हिला नेहमीच मिळतो. या मत्सराने पार्वती तुझ्याकडे पाहते तेव्हा घाबरून तुझं पाणी असं खळबळीत होतं आणि त्यातून ज्या मोठ्या मोठ्या लाटा निर्माण होतात त्या मोठ्या लाटा, त्या उंच उंच लाटा आमचं पाप नष्ट करो, कारण कदाचित आमचं पाप इतकं मोठं आहे की साध्या प्रवाहाने ते पाप धुवून निघणार नाही. तेव्हा शंकराच्या जटेतील या गंगेच्या उंच लाटा आमचे पाप नष्ट करण्यासाठी कारणीभूत होत, असं वर्णन जगन्नाथ पंडित करतात. आता पुढच्या श्लोकात एक कदाचित ते पारायणाला गंगेच्या तीरावर बसले असतील आणि लोकांनी त्यांना सांगितलं असेल, अरे जगन्नाथा, फक्त गंगेची काय आराधना करतोस, आणखीन देव आहेत त्यांनाही पूजत जा. तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर हे चौथा श्लोक असू शकतं. बळे आलंबाच्या तव जननी गर्वोद्धतमने, अवज्ञेचे पंथी सकल सुरमी पाव विधिने, अगे गंगे माझे विषयी जरी चित्ती उबगसी, रडू तेव्हा कोणा जवळ मज सांगे गती कशी. तर अनेकांनी त्यांना सांगितलं की दुसऱ्या देवांची सुद्धा आराधना कर, मात्र तुझ्यावर, तुझ्या आधारावर मी पूर्ण तुझ्यावर विसंबून गेलेलो आहे आई, आणि त्यामुळे मी अतिशय गर्विष्ठ आणि उद्धट होऊन त्या देवांना सुद्धा तुच्छ मानले आणि तुझ्या काठावर येऊन बसलो, त्यांचा मी अपमान केला. आणि आता जर मी जो बाळ आहे तुझा पूर्ण विसंबला आहे तुझ्यावर, त्याच्याकडे तू त्याची उपेक्षा करणार असशील, त्याच्याकडे बघणार नसशील, तर मी कुणाकडे जाऊन रडू? मी सर्व बाजूंनी निराधार झालेला आहे, सांग मी कुणाकडे जाऊन रडू? अशी आर्ततेने प्रार्थना जगन्नाथ पंडित करतात.
आता पाचवा श्लोक. पाचवा श्लोक आहे, न केले सत्कर्माचरण जैत्यांनी स्मरता, तयांच्या जाड्या ते हरसी तिमिरा जे विसविता, अशी तुझी ते हे तनुसुरगणा सेव्य सकला, त्रिधा माझ्या पापा अणिक हरू संताप सगळा. तर तुझी जी ही प्रवाहमूर्ती आहे ती किती लोकांचं पाप नाहीसं करते, त्याच्यामध्ये एक अद्वैतता आहे. म्हणजे तू हे पाहत नाहीस हा की हा कोण आहे आणि ह्याने किती पाप केले असतील किंवा ह्याने हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या वर्णाचा आहे, हे तू अजिबात पाहत नाहीस. ज्यांनी कधीही कधीही पुण्य केले नाही, सत्कर्म केले नाही, अशांच्या सुद्धा पापांचा तू नाश करतेस. कशी करते नाश? तर चांदणं ज्याप्रमाणे अंधाराचा नाश करतं ना त्याप्रमाणे. चांदणं का उपमा वापरली असेल? कदाचित जी आधी उपमा दिली होती सुधा सौंदर्य, तर चंद्रासारखी शीतल ती आहे आणि चंद्राला स्पर्श करून येते आणि मुळात म्हणजे ती धवल आहे. सूर्याच्या किरणांसारखा दाह आपल्याला होत नाही, म्हणून कदाचित अशी उपमा दिली असेल की चांदणं ज्याप्रमाणे अंधाराचा नाश करते. मुळात सूर्य हा अंधाराचा नाश करतो, पण चंद्राप्रमाणे शीतल आहे म्हणून कदाचित जगन्नाथ पंडित इथे म्हणतात की चंद्राप्रमाणे तू अंधाराचा नाश करून फक्त स्मरण करून सुद्धा आमच्या सर्वांचे पाप, हृदयातील दाह नष्ट करतेस. आणि तुझा हा प्रवाह की सगळे देवसुद्धा आवडीने पितात, तर हा प्रवाह माझी सगळी तापे, त्रिविध ताप नष्ट करो, अशी प्रार्थना जगन्नाथ पंडित करतात. सहावा श्लोक. तर मी कोण आहे? मी सगळं माझं सगळं सोडून मी इथे तुझ्या तीरावर येऊन बसलो, तर ते का? तर अनेक साम्राज्याचे अनेक राजे होऊन गेले आणि त्यांनीसुद्धा आपले साम्राज्य, आपले राज्य एका तृणासमान मानून टाकून दिले आणि ते तुझ्या तीरावर येऊन बसले. तिथे येऊन तुझं पाणी आहे, असे अमृत समान पाणी आहे, पुण्य मिळवणारं आणि पाप नष्ट करणारं असं हे पाणी आहे. आणि इथेच ध्यानधारणा करून राहिले. त्यजोनी साम्राज्यास तृणसदृश जे का शुभमती, तुझ्या तीरी वेत्रा वलिल लितनी रात वसती, सुधेहुनी स्वादू सलिल पिऊनी तृप्त जनजे, तयांच्या आनंदे गुणरहित मोक्षा सहसिजे. तर हे माते, हे राजे स्वतःचे साम्राज्य सोडून इथे तुझ्या तीरावर आश्रयास आले आहेत आणि ज्यावेळेस तुझ्या पाण्याची ते चव घेतात, ते अमृतापेक्षाही गोड असं पाणी पिऊन ते तृप्त होतात, तेव्हा त्यांचा आनंद मोक्षालाही तुच्छ गणतो, असं वर्णन जगन्नाथ पंडित करतात. आजचे 6 श्लोक झाले आहेत आणि पुढचे 6 श्लोक उद्याच्या भागात स्पष्ट करून सांगेल. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. श्रीराम.